मला भेटला आहे आमचा फर्स्ट ब्रँड प्रमोशन.
ये
तर मित्रांनो, आम्हाला भेटलेला आहे
एक स्पेशल चान्स.
जसं की तुम्ही आपल्या
थंबनेलवरून ओळखलंच असाल आता कंटेंट आजचा काय आहे. नाही, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या या YouTube चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे KaVish.
पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या या YouTube चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे KaVish. मित्रांनो, येस, आम्हाला भेटला आहे आमचा फर्स्ट ब्रँड प्रमोशन.
ये
तर आम्ही तिकडे चाललो आहोत फुल ऑन नटून थटून, कारण की आपल्याला ब्रँड प्रमोशन करायचा आहे. आणि मित्रांनो, ब्रँड प्रमोशन कसा करायचा आहे तो
हे तुम्हाला या व्हिडिओ मार्फत कळणार आहे, तर शेवटपर्यंत नक्की बघत राहा.
आणि
लाइक करो, सब्सक्राइब करो, चैनल को वीडियो भी दिखाओ।
तर आता आपण पोचलेलो आहोत कुर्ल्याला आणि खतरनाक असा रश येताना तर लागली होती आम्हाला, आणि आता ह्या साईडला तर मस्तच अशी रश लागणार आहे. सिक्स्टीन एटीनची ट्रेन आहे आणि आता बघूया काय.
आणि हे बघा गरमीनी हालत बघा.
फायनली मित्रांनो पोचले आहेत घाटकोपरमध्ये आणि बघू शकता फुल ऑन घामाघूम झालेलो आहो आहे, कारण की घाटकोपर स्टॉप वरती उतरता उतरता नाकी नऊ झाले बाबा, एवढी ट्रॅफिक, एवढी गर्दी. आता आपण चाललेलो आहोत आपल्या डेस्टिनेशन वरती. ऑलमोस्ट आता आम्ही पोचलेलो आहोत कुठे तर राजावाडी रोडच्या इथे. आणि इकडे बघू शकता मस्त अशी मस्त चांगला स्पॉट आहे त्यांचा आहे ना. फायनली आम्हाला भेटलेले आहेत ते. <laughs> इथे शॉप लागलेला आहे, त्रिशूल अप्पम स्टॉल. नमस्ते नमस्ते. काय काय मसाला आणि
एक आपल्याकडे साधा अप्पम आहे, एक मसाला appam,
मसाला आणि साधा masala
masala.
without oil without butter.
अच्छा,
काय बोलताय? Without oil without butter.
without Butter.
Without oil without butter. अच्छा, त्या हिशोबाने बघूया कसे बनवतात ते आपण.
दिसतंय ना
हा, युनिक स्टाईल अप्पम. अप्पम कढईमध्येच बनते का? अच्छा, गाव कुठलं म्हटलेलं? हा, मुरबाडचे. अच्छा, आणि तुम्ही?
कोकणातलं खेड.
खेड. पाच ते साडे दहा वाजता असतात ते, आणि इथं सुरू झालेलं आहे ऑलमोस्ट. आता थोडे थोडे अजून टाइम होईल की मग अजून गर्दी वाढत जाईल ना, रश पूर्ण. मग घरी सगळं बनवून आणता?
घरी चटणी आणि मसाला घरून आणतो आणि जशी संपेल तसं फ्रेश घरातून घेऊन येतो.
अच्छा, हा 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 हा. मला फोन केलेला ना ते आमचे दादा होते, आपल्याच गावातले आहेत.
किती इझिली निघलाय बघा ते.
हो
घरी एवढं पण ऑइल लावतो, बटर लावतो, तरी पण उलटत नाही.
हा.
तीन वर्ष झाले तिथे.
आम्हाला दोन दोन महिने होते.
म्हणजे सेम अप्पमच करता?
सेम सेम ब्रँड सेम आहे सगळं.
अच्छा अच्छा अच्छा, फुल ऑन डेडिकेशन. <laughs> आम्हाला पण सांगा जरा बिझनेस आयडिया काय आहे ते. मग तुम्ही साऊथ इंडियन डिश डिश का ठेवली?
काहीतरी आता
अच्छा, ओके ओके, म्हणजे सगळ्यांचं आहे म्हणून आपण काहीतरी वेगळं. कुणाकडेच नाहीये.
Guys, focus on strategy. Strategy important.
strategy Strategy important आहे, ती पण आहे की अप्पम भेटत नाही या साईडला घाटकोपरमध्ये, तर आपण त्यांनी हे सुरू केलेलं आहे अप्पमचा सेम आपला साधा अप्पम आणि मसाला अप्पम. कविसा भेटलेला आहे आपला, ऑलरेडी झालेला आहे काय तर मसाला अप्पम. आता आपला आलेला आहे मसाला अप्पम इकडे. मित्रांनो, आ जाओ खाने के लिए. एकदम कसं वाटतंय कवी?
Best.
Best, without oil, without butter.
Without oil, without butter.
Yes, that is a speciality.
Already लोक हे साऊथ इंडियन फूड हेल्दी म्हणूनच प्रेफर करतात आणि त्यात विदाउट ऑइल आणि विदाउट बटर म्हटलं तर क्या बोलते, सोने पे सुहागा.
हा, सोने पे सुहागा. तर आपल्या ताईने आणि दादाने मस्त असं बनवून दिलेलं आहे आणि टेस्ट बोलाल तर एक नंबर आहे, एक नंबर टेस्ट मध्ये एक नंबर
हा. एकदम सटल टेस्ट आहे, छान.
साउथ इंडियन डिश. और खाने का मन कर रहा है. <laughs> हिरवी चटणी एक नंबर.
प्लेट मस्त.
तुम्ही कसं वाटलं? खूप छान शिकायला पण भेटलं आपल्याला इथे.
हा, आम्हाला पण थोड्या काय त्यांनी टिप्स दिल्या.
हा, खूप साऱ्या टिप्स दिल्या की कसं काय बिझनेस वगैरे चालू करू शकतो. तर त्रिशूल अप्पम स्टॉल इथे मित्रांनो नक्कीच विजिट करा आणि आपल्याला ताई आणि आपले दादा इथे आहेत, ते तुम्हाला भेटतीलच इथे. तर मित्रांनो जास्तीत जास्त काय करा तर मराठी माणसाला मराठी हा मराठी माणसाला सपोर्ट करा मित्रांनो.
शेअर करा, सपोर्ट करा
ते घाटकोपरमध्ये सांगायचं म्हटलं तर इथं मनोरंजन हॉटेल आहे किंवा इथे किस्मत वॉच करून आहे, तिथे त्याच्या एक्झॅक्ट समोर आपले दादा आणि ताईचा बी इथे अप्पमचा स्टॉल आहे.
आपले.
बर्थडे पार्टीज किंवा काही असं फंक्शन असेल तर त्यामध्ये पण अगर तुम्हाला पाहिजे असेल, ऑर्डर्स वगैरे द्यायचे असेल तर तुम्ही नक्की देऊ शकता. तर आम्ही स्टॉलचा किंवा नंबर डिस्क्रिप्शनमध्ये किंवा तुम्हाला हा व्हिडिओमध्येच ये स्क्रीनवरतीच येत राहील. तर मित्रांनो काय करा तर नक्की विजिट करा त्रिशूल.
आणि जे पण व्ह्युअर्स असतील घाटकोपरचे त्यांनी नक्की व्हिजिट करा आणि टेस्ट करून झाल्यावरती कमेंटमध्ये सांगा की त्यांना कसं वाटली टेस्ट अप्पमची.
हा, टेस्ट करून नक्की सांगा मित्रांनो. इथे आलात तुम्ही तर त्रिशूल अप्पम स्टॉलला नक्कीच विजिट करा. आपली ताई आणि दादा दोन्ही इथे असतील. तर चला मग,
बाय.
<laughs> बाय.